Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
लहान मुलांच्या वादावरून युवकाचा धारदार शस्त्रानं खून. खून करणाऱ्या संशयितांमध्ये दोन महिलांचा समावेश. रविवारी सायंकाळच्या सुमारास एका युवकाचा धारदार शस्त्रानं निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना पंचवटी परिसरात घडली आहे. लहान मुलांच्या किरकोळ भांडणावरून हा खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती अडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी दिली असून या खुनातील काही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या खून प्रकरणात दोन महिलांचा देखील समावेश असल्याचं सिद्ध झालं आहे. याबाबत पुढील तपास आडगाव पोलीस करत असून याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की विशाल शांताराम भोये वय वर्ष चोवीस, राहणार बीडी कामगार नगर स्वामी समर्थ केंद्राजवळ लहान मुलांच्या झालेल्या भांडणावरून मच्छिंद्र जाधव यांच्या मुलाला मारले होते. याचाच राग डोक्यात ठेवून संशयित रेखा मोहिते, मच्छिंद्र जाधव, मंदा जाधव, नितीन पवार, सुज सूरज मोहिते, गोरख जाधव यांच्यासह एका अल्पवयीन संशयित यांनी रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रात्रीच्या सुमारास विशाल भोये याच्या डोळ्यात मिरचीची पूड फेकून प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये विशालच्या अंगावर धारदार चाकून वार करण्यात आल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच अडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसोबत घटनास्थळी धाव घेत काही संशयितांना ताब्यात घेतलं आहे. तर इतर फरार झालेल्या संशयितांच्या मागावर पोलीस पथके रवाना केली आहे. खुनाच्या या घटनेमुळे बीडी कामगार नगर परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
त्यांनी माझ्या देखत काळूवर वार केलेला आहे. माझा भाचा सुद्धा रात्री वाचलाय त्यांच्या हातातून. मी नसते तर आज माझा भाचा वाचला नसता. मी स्वतः बघितलंय, मिरची पण फेकलेली त्यांनी. त्या काळूच्या डोळ्यामध्ये मिरची फेकली आणि त्याला सुरा खुपसला, पुढून खुपसला, मागून काढला. सगळे पळून गेलेले, यांना धरून आणा. हे मला एकटीला माहिती आहे. शंभर पोरांमध्ये मी एकटी बाई होती. यांचं न्याय मिळालंच पाहिजे आम्हाला. आता आमच्या समोर आला ते. मी लेडीज पण आला, त्यांच्या लेडीजनी मिरची फेकलेली आहे. जर पाहिलं तर मिरची फेकता सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आणि कुऱ्हाडीचे घाव घालता. हे गाववाल्याची कोणती पद्धत आहे? बाहेर गावून आले ना पोटा.
आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत ज्याच्या बीडी कामगार नगर आहे, त्या ठिकाणी लहान मुलांच्या भांडणातून एक चार पाच व्यक्तींनी विशाल भोये, जो काही वय चोवीस आहे, या मुलास चाकूने वार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये तो मुलगा मयत झालेला आहे. आम्ही आरोपीच्या शोधात आहोत. तात्काळ आम्ही आरोपी शोधू.
मॅडम
नाही नाही अल्पवयीन नाही आहेत, सगळे वीस वर्षाच्या वरीलच आहेत.
समजलं.
लहान मुलांच्या भांडणावरनं ही घटना झालेली आहे. म्हणजे बीडी कामगार नगरमध्ये.